माऊली रामकृष्ण हरी. पटापट सर्वजण लाईव्हला या. एक महत्वपूर्ण असा विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर उभा आहे. गुळ चांगलं की साखर चांगलं? गुळ खाल्ल्यानं खरंच डायबिटीस कमी होईल का किंवा डायबिटीसचं प्रमाण कमी होईल का? रस्त्यानं ज्यावेळेला तुम्ही प्रवास करता त्यावेळेला गुळाचा चहा पिता बरीच लोक, म्हणजे पाट्या लावतात बघा, आरोग्यदायी गुळाचा चहा, म्हणजे वेगवेगळे चहाचे प्रकार निघालेले आहेत. खरंच काय गुळाने तुमचा डायबिटीस कमी होईल का? हे गुळाचं काय नक्की गोड बंगाल काय आहे? कारण मला बरीच लोक तशी कमेंट करतात, या कमेंटला उत्तर देणं माझं काम आहे. व्हिडिओ दहा ते पंधरा मिनिटाचाच केवळ कालावधी आहे. जी लोक लाईव्हला येतील ती लाईव्हला तुम्ही टिकून राहा शेवटापर्यंत, शेवटापर्यंत टिकून राहायचं आणि लाईव्ह करून तुमच्या मित्र परिवार आप्तेष्ट यांच्यापर्यंत शेअर मात्र करायचं, कारण महत्वपूर्ण अशी माहिती मी सांगत आहे, महत्वपूर्ण असा विषय आहे. साखर बघा, जुन्या काळी ज्या वेळेला माणसं येते त्यावेळेला गुळ पाणी द्यायची पद्धत होती. आणि गुळ पाणी कसं असायचं, लोखंडाच्या तव्यामध्ये म्हणजे गुऱ्हाळामध्ये गुळ तयार केला जायचा. आताच्या काळामध्ये गुळ गुऱ्हाळामध्येच काय तयार होतो असं नाही. पूर्वीच्या काळी गुळ कसा होता, काळसर होता, नंतर थोडा लालसर झाला, नंतर पिवळसर झाला. मी खूप गमती जमती सांगणार आहे, बऱ्याच गोष्टी माहीत नाही त्या लोकांना, त्या माहिती नसणाऱ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी सुद्धा सांगणार आहे. ऊस थंड असते, नवीन ऊसाचे गुणधर्म वेगळे, जुन्या ऊसाचे गुणधर्म वेगळे. नवीन ऊस म्हणजे थंड असतं, कफ वाढवतं, पित्त कमी करतं, रक्तामधील असणारी उष्णता कमी करतं. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ऊसाचा रस सगळीकडे लावला जातो आणि लोक आवडीनं ऊसाचा रस पितात. हे अत्यंत चांगली गोष्ट आहे, म्हणजे आयुर्वेदावरती लोकांचा विश्वास आहे. नवीन ऊस, पहिल्या वर्षीचा ऊस, नंतर खोडवा, नंतर नेडवा. नवीन ऊस हा तुमचा कफ वाढवतो, नवीन ऊस हा तुमचा खोकला दमा वाढवत असतो बघा, म्हणजे कफकारक असा नवीन ऊस आहे. तर मधुमेह लोकांनी नवीन ऊसापासून काढलेली साखर किंवा गुळ वापरायची नाही. जुन्या ऊसापासून म्हणजे जर काय खोडवा तेडवा असतो बघा, बरेच प्रकार पडतात, तर ते शेवटी तिसऱ्या वर्षी तो काढला जातो ऊसापासून साखर आणि गुळ, तर तोच खावं, त्याचा तुम्हाला फायदा शंभर टक्के होणार आहे. ऊसाची तुम्हाला मी गंमत या ठिकाणी सांगणार आहे, ती गंमत ऐकून तुम्ही आश्चर्याने चकित व्हा. ऊस तुम्ही चावून कधी खाल्लाय का हो? आठवा बरं जरा एकदा, ऊस कधी चावून खाल्लाय? ऊस चावून खाताना तुम्ही ऊसाचे तीन भाग करायचे. मी म्हणजे प्रयोगसाठी तुम्हाला सांगतो, म्हणजे गंमतच सांगतो थोडक्यात. ऊसाचे तीन भाग करायचे, मुळाकडचा एक भाग एवढा, मध्यम आणि वरचा जो काय भाग असतो तो. मुळाकडचा भाग सकाळी खायचा बघा, थोडासा गोड लागेल.
मधला जो काय भाग असतो हा थोडासा साधारण गोड लागेल आणि वरचा जो काय म्हणजे शेंड्याकडचा भाग असतो हा जरा पानसट लागतो. प्रयोग करून बघा, फायदा घ्या. तर असं असतं बघा, बऱ्याच गोष्टी असतात आयुर्वेदामध्ये. म्हणजे ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाय खायचा का असंही सांगितलेलं आहे. म्हणजे आपली एक म्हण आहे आपल्याकडं, म्हणजे लोकांना सांगताना. तर ह्या गोष्टी असतात, या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं असतं. पण ऊस ऊस चावून चावून खावा असं आयुर्वेद शास्त्र सांगतं. हे चावून चावून खाल्ल्यामुळे बघा लाळ अशी जाते आणि चावून चावून खाल्ल्यामुळे पित्त कमी होतं, शरीरात वाढलेली उष्णता कमी होते, रक्तामध्ये वाढणारी उष्णता कमी होऊन त्वचा विकाराला आळा होत असतो. आता बघा बऱ्याच ठिकाणी असे बैल म्हणा किंवा अशी आवाज येतो बघा वेगवेगळा, तर ऊसाचा रस हा पिला जातो. हा ऊसाचा रस पिताना थोडीशी काळजी मात्र घ्या. काळजी काय घ्याल तेही तुम्हाला मी सांगतो. काळजी काय करायची, ऊसाचा रस म्हणजे आवडीने पिला जातो, त्यामध्ये बर्फ टाकला जातो आणि हा बर्फ हायजीन असतो, म्हणजे बर्फाची जी काय क्वालिटी असते ते आपल्याला माहित नसते. तर तुम्ही विना बर्फाचा तुम्ही ऊसाचा रस प्या, त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक टाका, लिंबाचं प्रमाण जरा कमी ठेवायला सांगा आणि स्वच्छता मात्र बघा, जे काय ग्लास वगैरे असतो तो जर त्या माशी वगैरे असता कामा नये, म्हणजे माश्या वगैरे थोडासा, किंवा ऊसाचा रस पिताना वरती गाळणं असतं आणि खाली ऊसाचा रस ठेवलेला असतो, तर सांगायचं बाबा नवीनच मला द्या. कारण ऊसाचा रस जर तुम्ही थोडा वेळ ठेवला पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास पाऊण तास, हा मळयुक्त रस असतो. मळयुक्त म्हणजे सगळे दांडक्याने शोषून काढलेला रस असतो आणि ह्यानंतर बरेचसे विकार हे पोटाचे किंवा इतर विकार करू शकतो. ही काळजी मात्र घ्यावी. नवीन ऊसाचा रस, ताजा ऊसाचा रसच तुम्ही प्यावा. आता साखर चांगली का हो, साखर आरोग्यासाठी चांगली असते का, असा प्रश्न मला बरेच लोक विचारतात. साखर करताना भरपूर प्रमाणात उष्णता वापरली जाते. म्हणजे आजकाल बघा कारखान्यामध्ये साखर तयार केली जाते, त्याला पांढरा रंग यावा म्हणून केमिकल सुद्धा वापरण्याची पद्धत आहे. तर या गोष्टी असतात. ऊस म्हणजे ऊसाचं दांडकं तुम्ही चावून चावून खावा असंही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर <clears throat> बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टींचा उलगडा आम्ही तुम्हाला या ठिकाणी करणार आहे. गुळ नवीन चांगलं का जुनं चांगलं, तर जुनं गुळ वापरायचं. मगाशी सांगितल्याप्रमाणे लाल काळं गुळ पूर्वीच्या काळी होतं बघा, नंतर लाल झालं, नंतर आता तर काही गुळ सगळे पिवळसरच दिसतंय. म्हणजे ऊसाचा म्हणजे साखरेच्या मानानं गुळ चांगला, म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ अशी एक म्हण आहे. परंतु गुळाचा अतिरेक करू नका. माझं सांगण्याचं लाईव्ह सेशन घेण्याचं कारणच ते आहे की बघा, अरे गुळाचा चहा घे, डायबिटीस कमी होऊन जातो, डायबिटीस काय वाढत नाही. तर असे जे काय आजकाल म्हणजे सांगण्याची पद्धत आहे, ही सांगण्याची पद्धत अत्यंत चुकीची आहे. तर ह्या गोष्टीवरती तुम्ही सर्व लोकांनी विश्वास ठेवणं खूप गरजेचं असतं.
ऊस जुना ऊस चांगला असतो, तो म्हणजे जुना गुळ चांगला असतो, तो हलका असतो, पथ्यकर असतो आणि चांगला असतो. परंतु जो काही नवीन गुळ असतो हा नवीन गुळ तुमचा कफ वाढवतो, कारण कफकारक आहे, मधुमेहाला सुद्धा म्हणजे कारणीभूत ठरू शकतो, तुमची वजन वाढायला किंवा पोटावर इतरत्र चरबी वाढायला कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे नवीन गुळ हा वापरायचा नाही. माहितगार माणसांकडून तो तुम्ही घ्यावा अशी विनंती. शक्यतो तेरवा किंवा खोडवा ऊसाचा गुळ हा चांगला असतो. नवीन म्हणजे पहिल्या वर्षी जो काही ऊस काढला तो त्या ऊसाचा गुळ किंवा वापरू नये असं माझं स्पष्ट मत आहे. आता तुम्हाला ऊस त्रिदोषनाशक समजला जातो, योग्य अनुपान बरोबर वापरला तर. एक लाईक मात्र मात्र करा, तुम्ही लाईक लोक करायला विसरत चाललेला आहात. लाईक करून शेअर मात्र करा, कारण बऱ्याच लोकांपर्यंत, कारण आयुर्वेदातील बऱ्याच गोष्टी रहस्यमय अशा गोष्टी मी सांगत असतो, ज्या गोष्टी माणसांना माहित नाही, ज्या गोष्टीविषयी लोकांना कल्पना नाही बघा. तर ऊस त्रिदोषनाशक आहे, म्हणजे वात कमी करतं, पित्त कमी करतं, कफ कमी करतं. म्हणजे तीन दोष असतात, तुम्हाला माहिती आहे, ऐकलं असेल, तीन दोष असतात, वाताचा त्रास, पित्ताचा त्रास, कफाचा त्रास. तीन दोष, सात धातू, तीन मल. तर या वात कमी कसं करल, तर बघा आल्याच्या रसाबरोबर तुम्ही जर खाताय गुळ तर तुमचा वात कमी करल. बघा पित्त तुम्हाला जर कमी करायचं असेल तर त्रिफळा चूर्ण माहिती आहे सर्व लोकांना, म्हणजे हिरडा आहे, बेडा आहे, आवळा आहे. या त्रिफळा चूर्णामध्ये हिरडा नावाचं चूर्ण आहे. हे हिरडा नावाचं जे काही चूर्ण आहे, हिरडा चूर्ण, तर हे हिरडा चूर्ण अत्यंत उपकारक असं आहे. तर तुम्ही गुळ हिरडा चूर्णाला मिक्स करून जर घेताय तर तुमचं वाढलेलं पित्त कमी करतं. आणि तुम्हाला जर कफ कमी करायचा असेल, तुम्हाला कफ कमी करायचा असेल तर गूळ आणि सुंठ असं बारीक करून छोट्या छोट्या गोळ्या जरी खोकला झाला तरी खायची पद्धत आहे बघा. म्हणजे हळद, गूळ आणि सुंठ एकत्र मिक्स करून चघळताय तर मी तुमचा खोकला घशात खवखव करत असेल, घशात कफ अडकला असेल, हा खोकला कमी करतो. परंतु ते सुंठीचं प्रमाण वापरावं लागतं, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. पत्री खडी साखर तुम्हाला माहिती आहे बघा, मोठी खडी साखर म्हणजे खडी साखर, गोल खडी साखर असते, पत्री खडी साखर असते. तर पत्री खडी साखरचा वापर हा तुम्ही आहारामध्ये करावा, त्याचा तुम्हाला सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने फायदा हा शंभर टक्के होत असतो. सांगायचं तात्पर्य माझा असं आहे सर्व लोकांना, माझी सर्व लोकांना विनंती आहे तर तुम्ही जे काही गुऱ्हाळ चालू असतं बघा, त्या गुऱ्हाळातून आजकाल काकवी सुद्धा खायची पद्धत आहे, काकवी. तर ही काकवी थोडीशी शास्त्रानुसार ही थोडीशी निकृष्ट असते. म्हणजे बरेच प्रकार आहेत ऊसामध्ये बघा. तुम्हाला आता ऊसाच्या अनुषंगाने एक घरगुती उपाय सांगूनच टाकतो. उपाय साधा आहे, उपाय सिंपल आहे. कावीळ झालेले जे काही रुग्ण असतात बघा, कावीळ, कावीळ, डोळे पिवळे होतात, सगळं म्हणजे अंग पिवळं पडतं, लघवीला पिवळी, बऱ्याच अडचणी होतात. तर या कावीळ झालेल्या लोकांनी काय करायची, अं, वरती संध्याकाळी पाच साडेपाचला ऊसाचं दांडकी दोन आणायची, टाकायचं वरती बघा, तुमच्या पत्र्यावरती टाका, कावलावरती टाका. आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ऊसाचा जो काही दांडका असतं ऊस चावून चावून खायचं. साधारण एक एवढी तीन पेरं जरी खाल्ली सकाळी तरी तुमच्या जी काही रक्तातील किंवा जी काही कावीळ वाढलेली असते ही कावीळ कमी. माहीत नसेल हा उपाय, मी असे उपाय सांगत असतो आणि मुद्दाम मी गावरान भाषा वापरतो, गावरान टोन वापरतो. खुर्चीमध्ये बसून असं मला शांत बोल बोलता येऊ शकतं, पण कसं असतं थोडं गावरान शब्द किंवा शब्दाचा थोडंसं जरासा मी वापर करतो, जेणेकरून जनमानसं आपली कसं म्हणजे गावाकडील संस्कृती आहे, गावाकडील लोकांना ही गोष्ट माहिती व्हावी. आयुर्वेदाचा प्रचार करताना आयुर्वेदाचा प्रसार करताना जनसामान्यांना समजेल अशा भाषेत बोललं गेलं पाहिजे या मताचा मी पहिल्यापासून आहे. त्यामुळे मी थोडं गावरान ट्यून असं मला काय एकदम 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 चांगली भाषा सुद्धा वापरते, मराठी बोलता येते, हिंदी बोलता येते, इंग्लिशमध्ये बोलता येते, पण मुद्दा मी गावरान भाषा वापरतो, कारण तळागाळापर्यंत आयुर्वेद पोचावा अशी भावना मला नेहमी जाणवत असते. त्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तर साखरेचा साखरेचा वापर करताना किंवा गुळाचा वापर, आजकाल बघा कोण तुम्ही कुठं समारंभ गेलात, अरे साखर नका, पाहुण्यांना गुळाचा चहा द्या, पाहुण्यांना डायबिटीस आहे, डायबिटीस वाढला, अरे तुम्हाला सांगितलंय कोणी मी, म्हणजे डायबिटीस हा गुळाने सुद्धा वाढू शकतो, गुळाने डायबिटीस वाढू शकतो किंवा गुळाचा काही त्रास होऊ शकतो, परंतु जुनं गुळ वापरावं, नवीन गुळ वापरायचं नाही, नवीन ऊस वापरायचा नाही, जुना ऊस वापरायचा, ह्या गोष्टी असतात. आणि थोडंसं साखर किंवा गुळ खाल्ल्यानंतर, म्हणजे गोडाधोडाचे पदार्थ खाल्ल्यानंतर दुपारी शक्यतो झोपू नये. दुपारी झोप वाढल्या तर तुम्हाला कफ वाढेल, तुम्हाला पचनाच्या वेगवेगळ्या समस्या होऊ शकतात किंवा मेदोवृद्धी किंवा जाड असं तुम्ही होऊ शकता. या गोष्टी असतात बघा, या गोष्टी मी सांगत असतो, या गोष्टीचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. शास्त्राचा प्रचार प्रसार करावा या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी. बरेच लोक मला विचारतात तुमचा फोन नंबर सांगा, तुमच्याशी बोलायचंय, तर मला दिवसा शक्य होत नाही, तर माझा पंच्याण्णव पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी बावीस nine five nine five six one eight one double हा नंबर आहे. रात्री आठ ते नऊ तुमच्या समस्या आरोग्यविषयक थोडक्यात मांडू शका. मी आता दिनांक सतरा तारखेला पुण्यामध्ये आहे, पुणे कर्वे रोड, संध्याकाळी दापोडी मोरी हॉस्पिटल आहे. चोवीस तारखेला मुलुंड या ठिकाणी आहे, मुलुंड ठाण्याजवळील मुलुंड, मुलुंडला आहे हॉटेल प्रशांत समोर सुकृती बिल्डिंग नावाची आहे, त्या ठिकाणी एक डॉक्टर पारखे म्हणून त्यांच्याकडे क्लिनिकला असतो. संध्याकाळी चार ते सहाला वाशी या ठिकाणी, वाशी सेक्टर सोळाला भाऊराव पाटील कॉलेजच्या बाजूला, फायर ब्रिगेडच्या बाजूला. आणि दिनांक सहा तारखेला परत पुण्याला, सात तारखेला कराड कोल्हापूरला आहे, बारा तारखेला शिर्डी या ठिकाणी आहे, तेरा तारखेला नाशिक या ठिकाणी आहे. तर या गोष्टी असतात, या गोष्टीचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. शास्त्राचा प्रचार प्रसार व्हावा, आयुर्वेद जनमानसांपर्यंत किंवा आयुर्वेदातील गोष्टी लोकांना कळाव्यात या अनुषंगाने मी बऱ्याच गोष्टी सांगत असतो, त्याचा फायदा तुम्ही सर्व लोकांनी घ्यावा अशी विनंती करून, नक्की आता तुमच्या लक्षात आले ना, नाही तर माझी पट्टी बघा, मी पट्टी चालू असते, आणि माझ्या पट्टी चालू असताना माझ्या मनातील सर्व गोष्टी मी सांगत असतो. तर गुळ वापरताना काळजीपूर्वक वापरा. ज्यांना कष्टाचे काम असतात बघा त्यांना गुळ साखर जमतं, ज्यांना मग कसं बैठे काम आहे त्यांनी जास्त साखर पिऊ नका, जास्त गोडधोडाचे पदार्थ जास्त खाऊ नका. कारण मधुमेह <clears throat> मधुमेह हा आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये असं फैलावत चाललेला आहे. तर तो आजार शक्यतो होऊ नये किंवा झालाच तर कंट्रोलमध्ये करून दररोज आजकाल बघा डायबिटीसची गोळी दररोज लोक खातात डेली. तर आयुर्वेद काय सांगतो, शास्त्र काय सांगतं? शास्त्र सांगतं का दररोज गोळ्या खा? किंवा कुठलंही शास्त्र, आयुर्वेद शास्त्र तर बिलकुल सांगत नाही दररोज गोळ्या खा. किंवा आमच्याकडे येणाऱ्या रुग्णांना आम्ही सांगतो का की तुम्ही दररोज माझ्याकडे वर्ष वर्ष या, दीड दीड वर्ष या, ठराविक वेळ या, तुमचा आजार बरा करा आणि केवळ पथ्य पाणी पाळून नंतर तुम्ही तुमच्या म्हणजे आजारावरती कुठल्याही प्रकारच्या गोळ्या खाऊ नका. तर गोळ्या घेणं म्हणजे डायबिटीस बरा होणं किंवा डायबिटीस कंट्रोलमध्ये राहणं असं नसतं. तर बऱ्याच गोष्टी असतात प्रत्येकाला. डायबिटीसच्या अनुषंगाने तुम्हाला एक दिवशी अवश्य व्हिडिओ देईल. तुमच्या कमेंट मात्र मांडा आणि तुमच्या कमेंट मांडल्यानंतर मग त्या कमेंटला व्हिडिओ स्वरूपी अवश्य मी उत्तर देईल. भेटूया पुढच्या लाईव्हच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरे. तुम्हाला हे लाईव्ह सेशन कसं वाटलं अवश्य कमेंट करा आणि लाईक करून शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका, जेणेकरून साखरेविषयी, जेणेकरून गुळाविषयी, नवीन ऊसाविषयी, जुन्या ऊसाविषयी, जुन्या गुळाविषयी, नवीन गुळाविषयी ज्या काही समाजामध्ये कल्पना आहेत किंवा साखर पिल्यामुळं किंवा साखर खाल्ल्यामुळं डायबिटीस होतो, गुळ खाल्ल्यामुळे डायबिटीस होत नाही, याविषयीचा जो काही जनमानसामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत त्या गोष्टीविषयी माहिती सांगितलेली आहेत. भेटूया पुढच्या लाईव्हच्या वेळी किंवा पुढच्या व्हिडिओच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग विठ्ठला पांडुरंगा.